माझी इच्छा आहे की दर वाढदिवस मी असाच साजरा करावा ह्या ना त्या फिल्मच्या निमित्ताने.
lokmatfilmy आज अ, kshitijogला सरप्राईज द्यायला आलेला आणि अर्थात ते सरप्राईज सगळं जुळवून आणलं होतं झिम्मा टूचा कॅप्टन ऑफ the ship, तिचा नवरा दिग्दर्शक हेमंत ढोमेनं. आणि मला ती आयडिया भन्नाट आवडली आणि प्रेक्षकांसोबत हा आपण बड्डे साजरा केलाय. आणि कसं वाटतं म्हणजे खरं आपण अ, ज्यांच्यासाठी सगळं करतो त्यांच्यासोबत आपला आनंद शेअर करणं याच्यापेक्षा मोठं काहीच नाही.
हे बघ, खूप भारी वाटतं मला, कारण आम्ही झिम्मा वनच्या वेळेला पण असंच मी अ, इकडेच आले होते हब मॉल गोरेगाव ईस्टला आणि अ, खूप मस्त वाटलं होतं मला. आणि आजही असं प्रेक्षक सिनेमा बघत असताना आपल्याला विश करतायत, खूप खूप सॉलिड. म्हणजे this is the best birthday celebration for me it has been. म्हणजे दोन हजार एकवीसला पण होतं आणि याही वर्षी असं झालंय की मस्त नवीन वर्षाची सुरुवात झाली माझी.
नवऱ्याने दिलेलं हे सरप्राईज कसं वाटलं? म्हणजे त्याने आमच्या थ्रू ते जुळवून आणलं, पण ते कसं वाटलं? म्हणजे तो एरवी देतो का सरप्राईज असे?
नाही नाही, एरवी काही सरप्राईज वगैरे काहीही देत नाही तो. यावेळेला त्यांनी हे जुळवून आणलं. आणि मी तुला खरं सांगू, मला असं वाटतं की त्याच्यातल्या नवऱ्यानी त्याच्यातल्या बायकोपेक्षा, माझ्यातल्या बायकोपेक्षा त्याच्यातल्या दिग्दर्शकांनी माझ्यातल्या नटीला हे सरप्राईज दिलेलं आहे की अं, माझ्या ॲक्ट्रेसला छान वाटावं हे त्याच्या मागचं मूळ कारण असणार आहे. पण nevertheless thank you very much for this surprise. मला खूप मस्त वाटलं आणि लोक असं एन्जॉय करत होते, बोलत होते, खूप भारी वाटलं.
हेमंत, अ, एकतर सगळेच योग चांगले जुळून आले. झिम्मा टू आज सहाव्या आठवड्यातही लोक इतक्या गर्दी करून पाहतायत, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा पाहायला येतात आणि त्यात बायकोचा वाढदिवस, हा एक सुवर्ण योग जुळून आलाय असं वाटतंय.
मला अ, ज्या वेळेला हा सिनेमा आम्ही या तारखेला रिलीज करायचं ठरवलं तेव्हा असं आम्ही एकमेकांशी बोललो होतो, काय मजा येईल ना यावेळेला पण चालला आणि तो जर अ, मागच्या वेळेसारखा पन्नास एक दिवस टिकला तर किती मजा येईल. तर आता ते कुठेतरी खरं होताना दिसतंय. तेरा जानेवारीला पन्नासावा दिवस असेल आणि असं आत्ता तरी दिसतंय की पन्नासावा दिवस डेफिनेटली साजरा केला जाईल. आणि अ, काहीतरी हे अ, मला असं वाटतं चांगला योग्य किंवा she is lucky for me असंही म्हणू शकतो आपण.
हे मला वेगळं पाठवा, she is lucky for me, हे खूप महत्वाचं आहे.
<laughs> कारण अ, झिम्मा वनच्या वेळेलाही हा योग जुळून आला होता, झिम्मा टूलाही, की अ, तिचा वाढदिवस चित्रपट प्रेक्षक म्हणजे प्रेक्षकांसोबत साजरा करता येतोय, चित्रपटगृहात जाऊन साजरा करता येतोय. आणि तुझा मला जेव्हा फोन आला की आपण अशा पद्धतीचा एक सरप्राईज काहीतरी प्लॅन करूया का, अ, तेव्हा माझ्या डोक्यात पहिला हा थॉट आला आणि मूवी टाईम हब गोरेगाव हे ठरलं. कारण मूवी टाईम हब जिथे आपण आत्ता बसलोय ते खरोखर खूप मराठी चित्रपटांचं चांगलं सेंटर आहे गोरेगाव, जोगेश्वरी आणि या भागातलं. आणि मराठी सिनेमांना नेहमीच इथे चांगली अ, एनकरेज केलं जातं, चांगल्या प्रमाणात शोज दिले जातात आणि खूप चांगल्या पद्धतीने बॅक केलं जातं. या चित्रपटगृहात सहावा आठवडा आहे, अ, त्यामुळे त्याचा अजून अ, छान वाटतंय. आणि आत्ता तू होतीस, अ, चित्रपटगृहाचे मॅनेजर असं म्हणाले की नाही, उद्यापासून अजून एक शो वाढवला आहे. सो हे खूप छान आहे. म्हणजे अ, मोठमोठे हिंदी सिनेमे समोर उभे ठाकले, पण तरीसुद्धा कंटेंटच्या जोरावरती, प्रेक्षकांच्या अ, प्रेमामुळे अ, आज इथपर्यंत आपण पोचलोय. दरवेळेला दर आठवड्याला एक हिंदी सिनेमा येतो, शोज कमी होतात, मग पुन्हा शोज वाढतात, असं दर आठवड्याला एक चालू आहे. पण छान वाटतंय. आणि अ, kshitiचा वाढदिवस साजरा करता आला तुझ्या माध्यमातून एक सरप्राईज, त्यामुळे त्याचंही खूप छान वाटतंय.
बेसिकली वाढदिवस तुझ्यासाठी किती खास असतो, तू याची किती वाट पाहतेस आणि तुझं प्लॅनिंग म्हणजे लहानपणापासूनचं मला तुझं ऐकायला आवडेल की प्लॅनिंग असतं का ते आत्तापर्यंत?
हो हो मला वाढदिव म्हणजे माझा वाढदिवस तर ऑब्व्हियसली आपण मला वाढदिवस साजरा करायचा कोणाचाही is a very big thing for me. मला फार आवडतं ते असं की बर्थडे आणि मग मग माझं खूप असतं, म्हणजे ह्याच्या वाढदिवसाला माझी तयारी जास्त असते जनरली. पण मला खूप म्हणजे लहान फक्त काय होतं, एक जानेवारी वाढदिवस आहे, त्यामुळे एकतीस डिसेंबरला म्हणजे मी आता एक्केचाळीस झाले, पण मी अठरा वर्षाची झाले तेव्हा मिलेनियल दोन हजार वर्ष two thousand to two thousand one झालं. तर एक लोक ना एकतीस डिसेंबरला बारा वाजल्यानंतर आधी हॅपी न्यू इयर म्हणतात, म्हणजे माझे सगळे मित्रमंडळी सुद्धा. मग मला असं सांगायला लागतं नाही माझा वाढदिवस पण झाला ना सुरू. सो ते जरा मला असं फार वाईट वाटायचं पूर्वी. तर मी हल्ली हट्टाने मग एकतीसची फक्त न्यू इयरची आणि एक तारखेची माझी पार्टी बर्थडेची मित्रमंडळींना बोलवून करते. पण birthdays are always very special for me. मला फार आहे वाढदिवसांचं साजरा करणे, म्हणजे आता असं नाही की पार्टी पाहिजे, हा आता माझ्यासाठी वाढदिवस स्पेशल झाला आणि माझी इच्छा आहे की दर वाढदिवस मी असाच साजरा करावा ह्या ना त्या फिल्मच्या निमित्ताने, but I will be very happy.
हेमंतने दिलेलं एखादं गिफ्ट बड्डेच्या निमित्ताने आणि एखादा बड्डे त्याच्याकडनं मिस झालाय त्यावेळी तू आलेला तुला राग?
तर मला गिफ्टचं नाही हो होत, म्हणजे गिफ्ट नाही मिळाल्याचा मला राग येत नाही, because whatever gift he gives me a very special. So मला गिफ्टचं नाही होत, पण अनेक वेळेला मी जो आता किस्सा सांगितला ना, तेव्हा हाच एकदा केक कापून झाल्यावर ये happy new year happy new असं सगळ्यांना मला इतका राग आला की बाकीचे माझे मित्र आहेत, तू नवरा आहेस माझा. आणि I think लग्नाच्या पहिल्याच वाढदिवसा म्हणजे लग्नानंतरचा माझा पहिला बर्थडे, तर मला असं झालं की माझे बाकीचे मित्रांना आठवलं मग ते हॅपी बर्थडे, अरे हा हा हॅपी बर्थडे.
हा पहिला.
मला खूप राग येतो, खूप राग येतो.
हो, मी तिलाही तिलाही विश करताना मी म्हणलं हॅपी न्यू इयर, अरे अरे म्हणलं नाही नाही चुकलं. सो त्यामुळे तेव्हापासून हा नियम केला की थर्टी फर्स्ट हे वेगळं थर्टी फर्स्ट आहे, पण तिचा वाढदिवस एक तारखेलाच सेलिब्रेट करायचा.
कारण गिफ्टचं मला मुळातच असं नाही, म्हणजे एनी एक फूल पण मला कोणी दिलं तर I it makes me very happy, genuinely मला खूप आनंद होतो. सो त्याचं मला नसतं, पण वाढदिवसच विश आणि नवऱ्यानेच करायचं नाही, तोच हॅपी न्यू इयर म्हणतोय is a little too much for me. पण ते तो आता आता अकरा वर्षात त्याला प्रॅक्टिस झाली आहे हे करायची.
आता हेमंतबद्दल झालं, पण बर्थडे असला ना की तुझा एवढा मित्रपरिवार आहे आणि आता इंडस्ट्रीमध्ये म्हण किंवा तुझ्या प- वैयक्तिक आयुष्यातले पण भरपूर मित्रमंडळी तुझे आहेत.
एरवी पण हो.
सो अशी काही मंडळी आहेत जी हक्काने फोन करतात. तुला पहिला फोन कोणाचा असतो बर्थडेच्या?
अ, मला आता काही वेळेला मेसेज म्हणजे फोन नाही, पण मला दरवर्षीचा मेसेज असतो अंकुश चौधरीचा. म्हणजे there are times की आम्ही वर्षभर एकमेकांशी बोललो नसू, काही असं काही वेळ नाही आली, पण अंकुश चौधरीचा मला आ- म्हणजे जेव्हापासून मी त्याला ओळखते मला असा एकही थर्टी फर्स्ट नाही माहिती जेव्हा त्यांनी मला मेसेज केलेला नाही. आमचा रोचन गानू नावाचा मित्र आहे, अ, त्याचा हमखास मला फोन येतो. अ, मी बाहेर असते तर आईबाबांचा तर डेफिनेटली, सासू सासरे त्यांचा तर येतोच, पण अंकुशचा अगदी न चुकता, म्हणजे आता फोन माझा फोन लागला नाही तर मेसेज म्हण, हे न चुकता होतं.
हम्म, हम्म,
आणि मला इतकं भारी वाटतं, कारण असं होतं एक आठ एक महिने मी त्याच्याशी काही बोलले नाही, काही कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, पण he is always the one to message, he never misses a birthday.
हम्म. हम्म. असा ए- अ- असं एखादं वर्ष की तुला असं वाटतं की त्या वर्षी क्षितिचा वाढदिवस अशा पद्धतीनं साजरा व्हावा, दिग्दर्शकाच्या डोक्यातनं काही येते की ते तिच्यासाठी, ती जसं म्हणते की मला एक फुल जरी मिळालं मला तरी मला खूप आनंद होतो.
नाही, दिग्दर्शक म्हणजे मला असा करायचा आहे तिचा वाढदिवस साजरा की तेव्हा मी अ, माझ्या मित्रमंडळींना, तुम्हा सगळ्यांना बोलवीन आणि दरवर्षी आपलं जे प्रोडक्शन हाऊस आहे त्याचं त्या वर्षाचं कॅलेंडर हे एक जानेवारीला सांगायला मला आवडेल आणि असा वाढदिवस मला आता लवकरच साजरा करायचा आहे.
वा. <laughs> पण आता अ, धर्मा प्रोडक्शनचा सिनेमा केल्यानंतर करण जोहर आलेला आहे संपर्कामध्ये आणि ती मैत्री आणि तो तसा खूप हे आहे की तो प्रत्येकाचे वाढदिवस लक्षात ठेवतो, त्यामुळे यंदा असणार का करण जोहर?
I doubt. तुला माहिती आहे बऱ्याच म्हणजे गेल्या वेळेला पण असं झालं होतं की मला वाढदिवसाला त्यांचा काही मेसेज आला नाही, तीन दिवसांनी आला, I missed your birthday, I am so sorry, happy birthday. तर पण मला ह्याची सवय आहे because thirty first रात्र लोक जागवतात, एक तारीख त्या जागरणात गेलेली असते, त्याच्यामुळे मला हमखास किंवा माझेही काही मित्रमंडळ आहे कॉलेजमधलं वगैरे जे तीन तारखेला चार तारखेला की sorry we missed your birthday but you know ना, तुला माहिती आहे ना कसं असतं, बिलेटेड, हा बिलेटेड. सो गेल्या वेळेला तरी त्यांचा तसा मला मेसेज आला होता. आता याही वेळेला मला तर वाटतं उशिराच येणार आहे आणि I it is still okay, म्हणजे बर्थडे विश मला आवडतं.
लक्षात आहे, पण लक्षात असतं.
I hope I hope I really hope.
निश्चित. अ, मला एक सांग की वाढदिवसाच्या दिवशी आपण अ, घरामध्ये काहीतरी स्पेशल बनवतो. याच्या वाढदिवशी तू बनवतच असशील, पण तुझ्या वाढदिवशी अशी एखादी डिश खास तू आवर्जून तुला आवडते खायला आणि तू बनवतेस?
असं बरंच आहे. I am naturally a foodie, पण हेमंतनी त्या दिवशी स्पेशली, म्हणजे आम्ही घरी असू तर हेमंत स्वयंपाक करतो, कारण
वा.
म्हणजे तो चांगला स्वयंपाक करतो.
मला उत्तम. हेमंत उत्तम स्वयंपाक करतो. आम्हाला दोघांनाही चपाती, पोळी, भाकरी करता येत नाही, पण बाकी म्हणजे बिर्याणीपासनं शिरा, खीरपर्यंत अ, हेमंत सगळा स्वयंपाक करतो. सो जनरली मग माझ्या वाढदिवसाला तो स्वयंपाक करतो सगळा.
आणि असा एखादा पदार्थ कुठला तू प्लॅन केलास बनवायचा? काही आहे की तुम्ही बाहेरच आहात या वेळेला?
नाही, या वेळेला बाहेर होत, पण आज सुद्धा आता आम्ही काय करतो दरवेळेला आंब्याच्या सीझनमध्ये आहेत ना, आंबे आंब्याचा रस काढून ते फ्रीझरमध्ये गोठवतो.
फ्रीझरमध्ये.
सो आत्ता संध्याकाळी गेल्यावर आंब्याचा शिरा अ, बनणार आहे, जो तिला प्रचंड आवडतो. सो त्याच्यामुळे आमरस खाली काढून ठेवलेला आहे. आता जाऊन घरी जाऊन शिरा बनवायचा आहे.
डाएट बाजूला.
हां, हां, आता काय नाही.
हो हो आता कस आता कसले वाढदिवसाच, आता पुढच्या वर्षी बघू.
आता डायरेक्ट पुढच्या वर्षी बघू. <laughs>
ऍब्सोल्युटली.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की अम, वाढदिवसाच्या निमित्तानं आपण काहीतरी एक संकल्प करतो, एक विश करतो आपल्या मनात की बाबा या वर्षी मी हे, कारण तुझा वाढदिवस तर मला वाटतं नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी, की नॉर्मली आपण ठरवतो चला हे तरी करूया या वर्षात, आणि त्यामुळे ती एक मोठी जबाबदारी असते आपल्याला की अरे या वर्षी आपण काय करायचं. मग तू असं काही ठरवलंयस या वर्षी?
अ, हो, स्पेशली यावर्षी मला असं वाटतं की अ, म्हणजे दरवर्षीच आपली दगदग होतच असते आणि मेंटल हेल्थकडे मी लक मी फा- फार कमी लक्ष देते स्वतःच्या. मग मला असं मी यावर्षी ॲक्च्युली ठरवलंय की थोडं मेडिटेशन आणि क- थोडं ह्याच्यावर भ- ह्याचा असतो माझा नाही आहे, थोडा भर द्यायचा आहे. म्हणजे किमान एक पाच मिनटं तरी अ, दिवसातली काढून, म्हणजे वेळ असतो खूप, म्हणजे अ, मी जर तुला असं म्हणालेलं वेळ नाही मिळत तर ते खोटं आहे, कारण पाच मिनटं सहज मिळतात दिवसभरात, पण मी तो काढत नाही नव्हते. पण आता मला असं वाटतंय की आता ह्या एक्केचाळीसपासनं चाळीशीच्या पुढनं मी एक दिवसाला ॲटलिस्ट पाच मिनटं मेडिटेशन आणि मेंटल हेल्थ I think थोडी प्रायोरिटाईज करणार आहे मी, असं मी ठरवलं आहे यावर्षी.
आणि न राहवतंय मला राहवत नाहीये, त्यामुळे पुन्हा प्रश्न प्रेक्षकांचा आलाय, झिम्मा थ्री <laughs> तीन वेळा लोक झिम्मा टू पाहायला आले आहेत, म्हणजे आत्ता मी पाहिलं दोन वेळा तीन वेळा फॅमिलीज आलेल्या आहेत पूर्ण. झिम्मा थ्रीची लोक वाट पाहत आहेत, तर मग ठोस काही बोलू नकोस, पण एक फिरवून फिरवून एखादं उत्तर मला ऐकायला आवडेल.
नाही, मी ठोस उत्तर तुला देतो. खरोखर करण्याची खूप इच्छा आहे, परंतु खरोखर हे जे आत्ता तू बघतेस, अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत चांगलं स्क्रिप्ट बनत नाही, चांगली कथा त्या भोवतीची सुचत नाही, त्या पात्रांचा पुढचा प्रवास तितका इंटरेस्टिंग वाटत नाही, तोवर मात्र बळजबरीने करायचा नाहीये. जेव्हा केव्हा ते स्क्रिप्ट छान बनेल, जेव्हा केव्हा ते सुचेल, चांगलं बनवावंसं वाटेल की हां, आता आपण कदाचित लोकांच्या अपेक्षांना खरं उतरू शक उतरू शकतो अशी शक्यता वाटेल, त्या दिवशी त्याचं काम नक्की सुरू करीन मी.
होपफुली दोन हजार पंचवीस पर्यंत तरी वाटा, असं आपलं माझी इच्छा. हो, आपण इच्छा व्यक्त करायला काय, अशी आपली इच्छा आहे माझी.
म्हणजे तो वाढदिवसही असाच. हा साजरा होईल.
हां, अशी माझी इच्छा आहे की पंचवीस संपताना सव्वीसच्या एक जानेवारीला मी पुन्हा हबमध्ये यावं, पुन्हा असं म्हण एक जानेवारीला येऊन म्हणावं thank you माझा वाढदिवस झिम्मा थ्री तुम्ही पाहिलात.
हम्म.
अशी इच्छा तर माझी आहे, बाकी तुझ्यावर आहे बाबा.
निश्चित. आणि अ- अर्थात ही पूर्ण हो या तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही शुभेच्छा देतो <laughs> आणि लोकमत फिल्मीतर्फे पुन्हा एकदा kshitijogला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you Pranali, thank you.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.